हाय, Gauri's Kitchen सगळ्यांचं स्वागत. आज मी भेंडी बटाटा भाजी करते. त्यासाठी मी भेंडी मध्ये चार भाग करून उभी कापून घेतलेली आहे. मोठं भेंड असेल तर मी अख्खंच ठेवले आणि ला मोठं भेंड असेल तर दोन भाग केले आणि लहान असेल तर अख्खंच भेंड ठेवले आणि मध्ये चार भाग करून घेतलेले आहे. आणि अशा प्रकारे मी सगळी भेंडी कापून घेतलेली आहे. आता प्रथम मी तेलात भेंडी परतून घेणार आहे. पाव किलो भेंडी घेतलेली आहे आणि सगळी भेंडी आता मी तेलात परतून घेणार आहे. ते मी अर्धा लिंबू पिळणार आहे, त्यामुळे भेंडी चिकट होत नाही, चिकटपणा कमी होतो भेंड्याचा. आणि सात ते आठ मिनिटं भेंडी परतून घ्यायची आहे. मी एकीकडे खलबत्त्यात धणे कुटून घेते. तुम्ही धणा पावडर पण वापरू शकता. माझ्याकडची संपली होती म्हणून मी ते कुटून घेते. आता फोडणीसाठी तेल गरम करून त्यात लस आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. थोडं हिंग टाकायचं आहे. लसूण छान परतायचं आहे. आणि मी आता इथे कुटलेले धणे टाकते, ते पण तेलावर छान परतून घ्यायचे. आणि इथे मी कापलेली बटाटी टाकते. बटाटी पण उभीच कापून घ्यायची आहे. भेंडी आपण उभी कापलेली आहे त्यामुळे बटाटी पण उभीच कापायची आहे. आणि थोडं मीठ घालून ही बटाटी छान शिजवून घ्यायची आहे. तर बटाटी साठ ते सत्तर टक्के शिजलेली आहे. तर आपण बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. मी इथे दोन छोटे बारीक चिर कांदे कापून घेतलेले. मोठा असेल तर एकच कांदा घेऊ शकता. आणि कांदा मऊ झाल्यानंतर त्यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. एक टोमॅटो टाक घातलेला आहे मी. आणि थोडं मीठ घालून हे सगळं छान शिजवून घ्यायचं आहे. मीठ घातल्याने टोमॅटो लवकर मऊ होतो. छान शिजवून घ्यायचं आहे.
एक वाफ काढायची आहे पाणी ठेवून.
हे इकडे आतमध्ये
आणि ते पावडर मसाले टाकणार आहे. त्यामध्ये हळद,
तर हे उचल फक्त, हा तो ट्रे उचल आणि तो खाली ठेव.
मिरची पावडर आणि गोडा मसाला टाकणार आहे. आणि मसाले छान परतून घ्यायचे. थोडंसं पाणी शिंपडायचं आहे मसाले जळू नयेत म्हणून, आणि मसाले शिजवून घ्यायचे. आणि मसाले शिजल्यानंतर आता आपण तेलावर परतून घेतलेली भेंडी टाकायची आहे आणि छान एकत्र करून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घातलं या स्टेजला. थोडी आमचूर पावडर घातली, एक टीस्पून आमचूर पावडर घालायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडी साखर घातली, साखर ऑप्शनल आहे. आणि छान परतून घ्यायचं आणि आपली भाजी तयार आहे. सर्व करूया. अशा प्रकारे आपली भेंडी बटाटा भाजी तयार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye bye.